सिद्धार्थ सिद्धार्थीएस सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले न्यू एचडी कनेक्शन दिवाळी स्पेशल ऑफर टाटा प्ले एच डी न्यू कनेक्शन ऑफर चा अंतिम मनोरंजन अनुभव मिळवा फक्त पंचवीसशे एकावन्न रुपयांमध्ये तुम्ही सहा महिन्यांच्या मराठी हिंदी धमाल पॅकचा आनंद घेऊ शकता तुमचे चोवीस तास मनोरंजन करण्यासाठी या रोमांचक पॅकेज मध्ये मराठी आणि हिंदी चॅनेल चा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजी शिवाय स्टॉप मनोरंजनाच्या जगात जोडू शकता हा अविश्वसनीय करार चुकवू नका टाटा प्ले हे थ्री न्यू कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतरिम शक्यतांचे जग अनलॉकस करा आताच तुमचे टाटा प्ले एच कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस थे सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी पिक्चर क्वालिटी डॉल्बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एचडी टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट पॉवर अडॅप्टर HDMI केबल रिमोट साठी दोन बॅटरी डिश एंटेना एल एन बी एक दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डीटीएच चे खास वैशिष्ट्य भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री टाटा प्ले व्हॉट्सअप सर्विसवरून तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक तपासण्या व्यतिरिक्त तुम्ही झटपट रिचार्ज पर्याय चॅनेल ॲड आणि ड्रॉप करू शकता आपत्कालीन टॉप अप चॅनल पॅक चॅनल तपशील जाणून घेऊ शकता आणि रिचार्ज केल्यानंतर खाते रिफ्रेश करू शकता यासारख्या अनेक सुविधांचा लाभ घेऊ शकाल रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाहीत मेस कॉल द्वारे इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध टाटा प्ले सर्व्हिसेस प्रत्येकासाठी काहीतरी तुमचे मनोरंजन आणि शिक्षण एका संपूर्ण नवीन स्तरावर घेऊन जा सर्व वयोगटांसाठी आमच्या पस्तीस प्लस मूल्यवर्धित सेवांमध्ये ट्यून इन करा आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू एच डी कनेक्शन फक्त पंचवीसशे एक्कावन्न रुपयांमध्ये आणि मिळवा सहा महिने मराठी हिंदी धमाल पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेज मध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात गुंबू शकता हा अविश्वसनीय करार चुकवू नका टाटा प्ले एच डी न्यू कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग इन्स्टॉलेशन झाल्यावर तुमचे टाटा प्ले एच कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ वि टी एच सर्विस स्टार्टअपले ऑथराइज पार्टनर